हाय फ्रेंड्स, आज आपण diploma in computer operator या कोर्समधील लेसन नंबर सहा paint पाहणार आहोत. पेंटची संपूर्ण माहिती सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. पहिल्यांदा पाहूया आपण डेफिनेशन. paint हे एक ऑपरेटिंग सिस्टीम मधील ॲप्लिकेशन आहे. आपण ऑपरेटिंग सिस्टीम म्हणजे जे आपली विंडोज असेल, Windows seven, eight, nine, ten यासोबत काय होतं, बाय डिफॉल्ट paint हे ॲप्लिकेशन आपल्याला मिळत असतं. हे आधीपासून काय दिलेलं असतं, ऑपरेटिंग सिस्टीम सोबत दिलेलं असतं. याचा उपयोग प्रामुख्याने चित्र काढण्यासाठी केला जातो. तसेच आपल्याकडे असलेल्या इमेजचा फॉर्मॅट चेंज करणे, जसं की आपल्याकडे जेपीजी इमेज असेल, बिटमॅप इमेज असेल, जे त्यानंतर अशा खूप वेगवेगळ्या ज्या इमेज असतात त्यांचे जे फॉर्मॅट असतात ते चेंज करायचे असतील आपल्याला, तर आपण काय करतो, पेंटचा उपयोग करत असतो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं बघा, आपण काय करतो, स्पर्धा परीक्षेचे फॉर्म भरतो किंवा एखादा ऑनलाईन फॉर्म भरत असतो, त्यावेळेस आपला फोटो आणि सिग्नेचर मागितले जाते. त्या ठिकाणी काय सांगितलं असतं, तर एवढ्या केबीमध्ये पाहिजे किंवा एवढ्या साईजमध्ये तुम्हाला तो फोटो हवा असतो. मग तो जी इमेज आहे त्याला रिसाईज करायसाठी, म्हणजे त्याची साईज कमी जास्त करण्यासाठी काय करतो आपण, पेंटचा उपयोग करत असतो. पेंटच्या साहाय्याने आपण इमेजला आपल्याला हवं तसे एडिट सुद्धा करता येतो. पेंट इमेज क्रॉप करणे किंवा इमेजमध्ये एखादा शब्द ॲडिशनल टाईप करणे यासारखी एडिटिंग सुद्धा आपण काय करतो, पेंटच्या साहाय्याने करत असतो. आता paint ओपन कसं करायचं, त्या स्टेप्स दिलेत बघा इथं. काय करायचं, पहिल्यांदा स्टार्ट बटनावर क्लिक करायचं. हे जे विंडोचं स्टार्ट बटन दिसतंय त्याच्यावर क्लिक करायचं. इथं क्लिक केल्यानंतर इथं सर्च बारमध्ये टाईप करायचं paint. बघा इथं पेंटचं ॲप्लिकेशन तुम्हाला दिसत असेल. paint ॲप्लिकेशनवर क्लिक करायचं. paint ॲप्लिकेशनवर क्लिक केलं की हा जो पेंटचा ॲप्लिकेशन आहे ते इथं ओपन होतं. paint application ओपन झाल्यानंतर इथं बघा पहिल्यांदा येतो तो फाईल मेनू. या मेनूमध्ये काय असतं, new, open, save, save as, print यासारखे ऑप्शन दिलेले असतात. न्यू म्हणजेच काय, नवीन डॉक्युमेंट हवे असेल तर न्यूचा उपयोग होतो. आधीपासून तयार असलेली आपल्याकडे एखादी इमेज असेल ती ओपन करायची असेल तर आपण ओपन मधून करतो. आपण जर इमेज सेव्ह करायची असेल तर सेव्ह करण्यासाठी सेव्हचा ऑप्शनचा यूज करतो. याची डुप्लिकेट इमेज तयार करायची असेल म्हणजे हीच फाईल दुसऱ्या ठिकाणी सेव्ह करायची असेल तर सेव्ह याचा उपयोग होतो. सेव्ह मध्ये सगळे फॉर्मॅट दिलेत बघा, पी एन जी पाहिजे असेल, जे एम एफ पाहिजे असेल, बी एम पी पाहिजे असेल, जी I F पाहिजे असेल, ज्याच्यामध्ये हे असेल त्यामध्ये आपण हे सेव्ह करू शकतो. मला प्रिंट करायचं असेल तर इथून प्रिंट व्ह्यू बघू शकतो, इथून प्रिंटचं सेटअप करू शकतो आणि इथून प्रिंट सुद्धा आपण काढू शकतो. त्यानंतर ईमेल न सेंड करायचं असेल तर इथून ऑप्शन आहे बघा. त्यानंतर जर आपलं एक्झिट करायचं असेल, हे पेंटचे डॉक्युमेंट आहे ते क्लोज करायचं असेल तर एक्झिटचा उपयोग इथं करत असतो. या साईडला ज्या फाईल आहेत इथं रिसेंट दाखवतात, जर तुम्ही ह्याच्या आधी paint ओपन केले असतील ते या साईडला दाखवतात.
त्यानंतर बघा हा जो वर दिसतो याला काय म्हणायचं? Quick access toolbar. पेंटच्या सर्वात वरच्या डाव्या बाजूला असलेला टूलबार आहे हा. यामध्ये आपण जे सारखे यूज करतो ते ऑप्शन असतात. इथं क्लिक केल्यानंतर आपण ऑप्शन ऍड पण करू शकतो. बघा इथून ज्या पुढे टिकमार्क असेल ते ऑप्शन ऍड होतात. जसं की मी न्यूवर क्लिक केलं, आला का न्यू ऑप्शन, आणि नको असतील तर इथून टिकमार्क काढून टाकून काढून शकतो. जसं की मी न्यूवरचं टिकमार्क काढलं, इथून ऑप्शन निघून गेला. त्यानंतर होम, व्ह्यू हे जे आहेत याला काय म्हणायचं? टॅब म्हणतात. हे जे बटन आहे याला काय म्हणायचं? टॅब म्हणायचं. टॅबच्या खाली जो ऑप्शनची पट्टी दिसते या पट्टीला काय म्हणायचं? रिबन. रिबन मध्ये ग्रुप असतात. बघा हा इथं थोडीशी रेजिस्टर डिवायडेशन केलं, इथं रेग दिसते बघा, हा एक ग्रुप आहे, हा एक ग्रुप आहे, असे वेगवेगळे असतात ग्रुप असतात. या ग्रुपचं नाव काय? क्लिपबोर्ड. या ग्रुपचं नाव इमेज, या ग्रुपचं नाव टूल्स, असे ग्रुप असतात वेगवेगळे. ज्या ग्रुपमध्ये जे छोटे छोटे ऑप्शन असतात या सगळ्याला काय म्हणायचे? ऑप्शन असे म्हणतात. या सगळ्याला काय म्हणायचं? ऑप्शन. त्यानंतर बघा आता आपल्याला याच्यामध्ये <clears throat> झूमचा एक ऑप्शन दिलेला असतो. ज्यावेळेस आपण paint ओपन करतो, पेंटच्या सगळ्यात खालच्या साईडला इथं जे तुम्हाला दिसतो इथं काय झूमचा ऑप्शन आहे. तुम्ही paint झूम जास्त काय असेल, मोठं साईज काय असेल तर इथं क्लिक करायचं प्लसवर, कमी करण्यासाठी मायनसवर करायचे. आपण कमीत कमी बारा पॉईंट पन्नास पर्सेंटेज झूम करू शकतो आणि मॅक्झिमम जर बघितलं तर आठशे पर्सेंट झूम करू शकतो. नॉर्मली सगळ्यात जास्त कॉमन हे जे असतं ते शंभरचं झूम वापरलं जातं. त्यानंतर येतो होम मेनू. होम मेनू मध्ये पहिल्यांदा येतो क्लिपबोर्ड ग्रुप. क्लिपबोर्ड मध्ये काय येतात? कॉपी. कॉपी बटनाचा उपयोग काय होतो बघा, याचा उपयोग सिलेक्ट केलेल्या इमेजला कॉपी करण्यासाठी केला जातो. कॉपी केलेली इमेज आपण हव्या तेवढ्या वेळा काय करू शकतो? पेस्ट करता येते. कॉपी केल्यानंतर ओरिजिनल इमेजचा भाग जे आपण कॉपी केलेली आहे ती आहे असा राहतो आणि पेस्ट केल्यानंतर त्याचा डुप्लिकेट तयार होतो. तो आपण किती वेळा पेस्ट करून डुप्लिकेट तयार करू शकतो. जसे आता मला कॉपी करायचं असेल तर पहिल्यांदा सिलेक्ट करून घ्यायचं. बघा सिलेक्टवर क्लिक करायचं. समजा आता हे दिसणार नाही तुम्हाला, म्हणून मी काय करतो इथे एक शेप इन्सर्ट करून घेतो. आता इथून मी सिलेक्ट केला, हा जो शेपचा भाग एवढा आहे तुम्ही काय केला सिलेक्ट केला. आता मी इथं कॉपी करतो. कॉपी केल्यानंतर ती पेस्ट करायची असते. पेस्टनं काय होतं बघा, आला का पेस्ट केल्यानंतर इथं हा मी उचलून साईडला घेतला, पुन्हा पेस्ट केला, आला का डबल. ओरिजिनल जो आहे असं राहिला, त्याच्यात काय झालं डुप्लिकेट तयार झाला. त्यानंतर येतो ऑप्शन कट. सिलेक्ट केलेली इमेज असेल तर समजा मी सिलेक्ट काय केलं, हा एवढा भाग केला, तर सिलेक्ट केलेल्या इमेजला दुसऱ्या जागेवर मूव्ह करायचं असेल तर कटचा उपयोग केला जातो. बघा आता इथं मी कटवर क्लिक केलं आणि पेस्ट केलं, गेले घेतली इमेज इथं आली का, मूव्ह झाली का? आपण इथून काय करू शकतो, कट पेस्टनं इमेज मूव्ह करू शकतो. ओरिजिनल इमेज काय असते जी असते ती काय होती, कट केल्यानंतर कट पेस्ट केल्यानंतर मूव्ह होते.
त्यानंतर ऑप्शन होतो सिलेक्ट. आता बघा इथं सिलेक्टच्या ऑप्शनचे प्रकार वेगवेगळे दिलेत. रेक्टँगल शेप्समध्ये सिलेक्शन करायचं असेल तर हा पहिला वापरायचा जो बाय डिफॉल्ट असतो. रेक्टँगलमध्ये काय होतं ते सिलेक्ट करता येतं. जर मला समजा फ्री फॉर्म सिलेक्शन पाहिजे असेल तर आपण इथून खालचा ऑप्शनवर क्लिक करायचं आणि जसं हवं तेवढं आपण काय करू शकतो, इथून सिलेक्शन घेऊ शकतो. जसं मी एवढं सिलेक्ट केलं, कट केलं, बघा जेवढं सिलेक्ट केलं तेवढंच काय आलं इकडं पेस्ट झालं, आलं का. त्यानंतर इमेज ग्रुपमध्ये येतो ऑप्शन क्रॉप. याचा उपयोग करून काय होतो, आपण सिलेक्ट केलेली इमेज क्रॉप करून आपल्याला हवी तेवढी करू शकतो. जसं की मी इथं क्रॉपवर क्लिक केलं, बघा आता मला सिलेक्शन केलं त्यामुळे तेवढं काय आलं रे क्रॉप झालं. आता पहिल्यांदा मी सिलेक्ट केलं, एवढीशी इमेज काय केली सिलेक्ट केली आणि पुन्हा मी काय केली क्रॉप केली. म्हणजे आपण क्रॉपनं काय करू शकतो, इमेज सिलेक्ट केलेली क्रॉप करू शकतो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं रिसाईज. रिसाईजनं काय होतं, इमेजची साईज जी आहे ती कमी जास्त करता येते. दुसरं काय करायचं, रिसाईजवर क्लिक करायचं. इथं बघा पर्सेंटेजमधनं मी करू शकतो किंवा इथं पिक्सलमधून कमी केलं तर साईज आपल्याला पाहिजे अशी करता येते. इथं हे जे दिलेत पंधराशे किंवा एखादा हे पिक्सल आहेत, हे पिक्सल कमी केले की इमेजची साईज काय होते कमी होते. पिक्सल वाढवले की इमेजची साईज काय होते वाढत जाते. इथून आपण पिक्सल आपल्याला हवं तेवढं करून ओके करायचं, म्हणजे साईज आपल्याला हवी तशी करता येते. त्यानंतर येतो रोटेट ऑप्शन. त्यानंतर इमेजला जर रोटेट करायचं असेल आपल्याला तर याचा उपयोग केला जातो. जसं की इथं क्लिक केलं बघा, इथं ऑप्शन आहेत, राईटला नव्वद अंशने रोटेट करायचे आहे का लेफ्टला करायचे आहे का रोटेट एकशे ऐंशी अंशने करायचे आहे, फ्लिप व्हर्टिकल करायचे का फ्लिप हॉरिझॉन्टल करायचे आहे. इथून कोणतं आपण ऑप्शन यूज करू शकतो. जसं की मी इथं क्लिक केलं, झाले का चेंज, पुन्हा क्लिक केलं. अशा प्रकारे आपण काय करतो, इथून इमेज रोटेट सुद्धा आपली करू शकतो. त्यानंतर येतो टूल्स ग्रुप. यामध्ये pencil, eraser, fill with colour, colour picker, text magnifier आणि ब्रशेस हे ऑप्शन असतात. याचा उपयोग करून आपण काय करतो, इमेजला हवी तशी ड्रॉ करू शकतो. जसे बघा आता मी ब्रशने काय केली, एक इमेज इथं ड्रॉ केली, बरोबर. आता मला एवढ्या सिलेक्ट केलेल्या एरियाला जर कलर द्यायचा असेल तर मी सिलेक्ट करणार. इथं बघा कोणता बाय डिफॉल्ट कलर आहे, ब्लॅक आहे. मी इथं चेंज करून घेतला कलर, सिलेक्ट केला, आला का कलर. बघा आता इथं काय आलंय, ही बॉर्डर काय केली माझी एकामेकाला टेकली म्हणून याचा कलर बाहेर जात नाही. पण समजा जर मी इथं क्लिक केलं तर काय होणार, अख्ख्या इमेजला हा कलर लागू होणार. जसं बघा इथं क्लिक केलं, झालं का, का झालं तर इथं बॉर्डरनं मी काय केलं नव्हतं, हे बॉर्डर क्लोज केलं नव्हतं, म्हणजे त्याला काय केलं नव्हतं, क्लोज केलं नसल्यामुळे सगळ्या संपूर्ण इमेजला काय झाला, हा कलर लागू झाला. इथून मी कंट्रोल झेड करतो. हेच जर बघा मी पेन्सिलच्या साहाय्याने काय केलं, या दोन्ही बॉर्डर क्लोज केला, पुन्हा कलर घेतला आणि इथं फिल केला. आला का बाहेरच्या, नाही आला का, तर आता मी बॉर्डर काय केल्या होत्या, क्लोज केल्या होत्या. तर त्यानंतर येतो टेक्स्ट. आता हा जो टेक्स्ट आपला इन्सर्ट काय असेल त्याचा आपला हवा तो इथं टेक्स्टला कलर पण घेऊ शकतो. जसं की आता मी कलर इथं ब्लॅक घेतला, टेक्स्टचा इन्सर्ट करण्यासाठी काय करायचं, जिथं आपल्याला इन्सर्ट करायचं तिथं काय करायचं, माऊसच्या लेफ्ट कीनं दाबून धरायची आणि माऊस ड्रॅग करायचा. मग इथं असा ऑप्शन येतो बघा, इथं तुम्ही जे आपल्याला हवं ते टाईप करू शकता. टाईप केल्यानंतर त्याची मला फॉन्ट साईज असेल बघा, इथून फॉन्ट बदलू शकतो, फॉन्ट साईज कमी जास्त करू शकतो. आपल्याला जो हवा तो आपण इथून फॉन्ट घेता येतो. फॉन्टची साईज आपल्याला हवी तेवढी इथून करता येते, छोटी करू शकतो, मोठी करू शकतो. त्यानंतर बोल्ड करायचं असेल तर इथून बोल्ड करू शकतो, इथून इटॅलिक करू शकतो, बोल्ड करू शकतो, इथून अंडरलाईन देऊ शकतो, किंवा हा जो ऑप्शन आहे स्ट्रिक्ट आउटचा तो सुद्धा इथून आपण वापरू शकतो. इथं ऑप्शन आहे इरेजर. आपण जे टाईप केलेलं आहे ते आपल्याला खोडायचं असेल तर इरेजरचा उपयोग होतो. इरेजर क्लिक करायचं, बघा इरेजर मी हवं ते होतो. आता इरेजरची साईज मोठी करायची असेल किंवा छोटी करायची असेल तर मोठी करण्यासाठी काय करायचं, कंट्रोल बटन कीबोर्ड दाबायचं आणि प्लसचं बटन दाबून धरायचं. बघा इरेजर माझा मोठा होतोय. आणि तो जर मला छोटा करायचा असेल तर काय करायचं, कंट्रोलनं बटन दाबून धरायचं आणि मायनस बटन दाबून धरायचं. त्यानं काय होतं, इरेजर छोटा होतो. प्लसनं काय होतं, बघा प्लस दाबून धरले काय आला, मोठा होतो आणि मायनसनं छोटा होतो. इरेजरनं आपण काय आपलं हवं ते आपण इथून खोडू पण शकतो. त्यानंतर येतो कलर पिकर. आता समजा मला माझ्या इमेज मधला एखादा कलर पिक करायचा असेल, जसं की आता हा इमेजचा कलरच मला पिक करायचा असेल तर मी हा सिलेक्ट करायचा कलर पिकर, इथे क्लिक करायचं. हा कलर काय आहे बघा, आला का आला. आता ज्यावेळेस मी पेन्सिलनं क्लिक करणार त्यावेळेस तो काय आला, बाय डिफॉल्ट कलर हा पेन्सिलला घ्यायला लागला. त्यात तुम्हाला झूम करायचं असेल तर तो ऑप्शन आहे बघा, झूमवर क्लिक करायचं, ज्या साईडला झूम करायचं तिथे क्लिक करून आपण आपला हवं तेवढं झूम करू शकतो. झूम किती पर्यंत होतं, आठशे पर्यंत झूम होते बघा इथं. लेफ्ट की केली माऊसची क्लिक काय होतं, झूम होत जातं, आणि राईट क्लिकवर क्लिक केलं की काय होतं, झूम कमी होतं, लेफ्टनं जास्त होतं, राईटनं कमी होतं. झूमवरनं क्लिक साईडला काढून टाकलं. त्यानंतर ऑप्शन येतो ब्रश. आपल्याला जो हवा असेल तो काय करू शकतो आपण इथं ब्रश घेऊ शकतो. बघा इथं ब्रशवर क्लिक केलं, ब्रशचे ऑप्शन दिलेत, त्यातला जो मला हवा तो ब्रश घेऊन मी इथून काय करू शकतो, इमेज ड्रॉ करू शकतो. त्यानंतर त्यात शेप्स ग्रुप, यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अनेक शेप्स दिलेले असतात. आपला हवा तो शेप इन्सर्ट करून आपण इमेजमध्ये घेऊ शकतो. तसेच त्याची आउटलाईन असेल, इथं आउटलाईन दिली बघा, आउटलाईन आणि फिल कलर सुद्धा आपण काय करू शकतो, आपल्या शेपला देऊ शकतो. बघा आता मी इथे एक शेप घेऊन दाखवतो तुम्हाला. मी आता हा काय केलाय, शेप सिलेक्ट केला, इथं हा शेप्स घेतला, आला का शेप. त्यातला कोणता जे हवा असतील तो शेप मी इथं इन्सर्ट करून घेऊ शकतो. बघा इथं अजून ऑप्शन शेप दिलेत.
हा सुद्धा शेप मी काय केला तर इन्सर्ट करून घेतला. त्या शेपला मला आउटलाईन ची जी ही असेल द्यायची असेल तर तुम्हाला हवी ती आउटलाईन सुद्धा आपण देऊ शकतो. बघा आउटलाईन जी आहे ती इथून तुम्हाला हवी ती तुम्ही घेऊ शकता. इथं मी आउटलाईनवर कर्सर घेऊन गेला की तुम्हाला खाली इफेक्ट दिसतात बघा वेगवेगळे थोडेसे नॉर्मली काय होते चेंज. आउटलाईन नको असेल तिथं आउटलाईन नो आउटलाईन करून आउटलाईन काढून पण टाकू शकतो. त्यानंतर कलर, मला कोणता कलर द्यायचा आहे तो इथून कलर आपण सिलेक्ट करून घेऊ शकतो. त्यानंतर साईज इथं आहे बघा, आपल्याला जी हवी असेल ती इथून साईज सिलेक्ट करू शकतो, छोटी घेऊ शकतो, मोठी सुद्धा आपल्याला हवी असेल तर मोठी साईज सुद्धा इथून सिलेक्ट करून घेऊ शकतो. त्यानंतर येतो कलर्स ग्रुप. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कलर्स दिलेले असतात. आपल्याला हवा तो कलर आपण इमेजला देण्यासाठी इथून घेऊ शकतो. त्यानंतर कलर एडिट करायचं असेल तर एडिट कलरवर क्लिक करायचं, इथून कलर आपण आपल्याला हवं ते एडिट सुद्धा करू शकतो. जर तुमच्याकडं edit with paint three D हे ऑप्शन दिसत असेल तर तुमचं विंडोज टेन असेल किंवा त्या पुढचं व्हर्जन असेल तुम्हाला हा ऑप्शन दिसेल. तुम्ही इथे क्लिक केल्यानंतर काय होतं, थ्री डी paint मध्ये नवीन एक इमेज इथं ओपन होते. जसं बघा कन्वर्ट होतो की आता ही इमेज विचारते मला सेव्ह करायची आहे का, मी don't save म्हटलं. ही इमेज काय होणार, paint थ्री डी मध्ये तुमची कन्वर्ट होणार. जर तुमच्याकडे विंडोज टेन किंवा त्यापेक्षा पुढचं व्हर्जन असेल तर. आलं का बघा इथं आली तुमची इमेज दिसते थ्री डी मध्ये, तुम्ही इथं हवे ते ऑप्शन देऊ शकता. इथं भरपूर असे ऑप्शन सुद्धा यामध्ये अवेलेबल आहेत. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण paint application कसे यूज करायचे ते शिकलेलो आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.